स्पीड गव्हर्नर लावलाय.
हो लावलं. काय मॅडम? नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत आरटीओ ऑफिसला. याचं कारण आहे की आपली गाडी पासिंग आलेली आहे ते दोन वर्षानंतरची. नवीन गाडी नाही मित्रांनो, गाडी जुनी आहे. जर तुमची पण गाडी पासिंगला आली असेल किंवा तुमच्या मित्राची आले असेल किंवा कोणाची आली असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीच अशी माहिती देणार आहे की जे तुम्हाला खूप फायद्याची ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि अजूनही मला जर फॉलो केलं नसेल फेसबुकवर तर मला फॉलो करायला विसरू नका आणि जर युट्यूबवर बघत असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे आपली गाडी एम एच बारा व्ही एफ एकोणनव्वद अठरा. आणि आता कसं असतंय, आरटीओ ला यायचं म्हणलं की कोणता ना कोणता एक एजंट बघायला लागतो. तर आम्ही पण बघितलेला आहे. हे बघू शकताय, ओम एंटरप्राइजेस ऑफिस आहे त्यांचं. इथं आलोय आम्ही आता जी पी एस बसवायला, कारण जी पी एस नवीन बसवायचं हे शासनाने सांगितलंय मातोश्री मेडिकलच्या साईडला. तर शासनाचा नवीन नियम आला काहीतरी, बाबा जी पी एस बसवा, ट्रॅकर बसवा, नवीनच बसवा, जुनं नाही चालत आहे. त्याला दहा बारा हजार रुपयाचा कुट्टा आता टूरवाल्यांना बसवायचा आहे. त्याच्यामुळं आता जी पी एसच बसवायचं नाही तर किती रुपये सांगितले? साडेबारा हजार रुपयाचा बांबू लागणार आहे आता आम्हाला, पण सगळ्यांनाच लागणार आहे इथून पुढं. त्यामुळं काळजी घ्या आणि बांबूचे पैसे तयार ठेवा. बघू आपण पुढची प्रोसेस कशी आहे, काय आहे, कसं जी पी एस बसवत्यात.
पासिंगला कोण गाडी?
हे काय आपलं आहे ना हे? ओम एंटरप्राइजेस शेट सगळं होतं ना आपल्याकडे, गाडी पासिंग, नवीन गाडी पासिंग.
पासिंग नाही, फक्त रेडियम स्पीड गव्हर्नर.
फक्त रेडियम आहे का?
Radium speed governor, G P S.
Radium speed governor आणि जी पी एस
एकाच ठिकाणी सगळं.
एकाच ठिकाणी सगळं.
फक्त पापा
शेटचा बोर्ड बघा, ओम एंटरप्राइजेस म्हणून आहे मित्रांनो, मातोश्री मेडिकलच्या साईडला. कधी पण या बिंदास. शनिवार रविवार बंद असतं ना?
फोन आला की येते की सगळे.
नंबर कोणता तो वरती आहे तोच का?
राणा याला फोन कर बरं लॅपटॉपला.
तर मित्रांनो, हे बऱ्याच गाड्या येते त्यांच्याकडे. शेडचं काम बरोबर असेल असं वाटतंय. बघू शकता इथं बस बीस आलेले आहेत अगोदरच. आमची पण इथं लावलेली आहे. बघू जी पी एस चालू आहे चेकिंग त्यांचं. आता अजून एक दुसऱ्या गाडीचं जी पी एस आहे इथं.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण चाललोय आता आपल्या गाडीमध्ये बारा हजाराचं साडेबारा हजाराचा कुट्टा लावायला. शेट कशा हसतात, बांबू आहे आता हा साडेबारा हजाराचा. आमच्या माणसाकडले पैसे आहेत, कसं टाईटच आहे, साडेबारा गेलेत तरी. या शेट. मित्रांनो गाडीमध्ये तीन पॅनिक लागतात. पॅनिक म्हणजे कसले हे बघा, तीन असली बटणं पाहिजेत, नाहीतर फाईन लागतो असा हा भाऊ म्हणतोय. तुमच्या गाडीत बघा चेक करून किती पॅनिक बटन आहेत ते. पॅनिक बटन ठेवत जावा रे, कोण कोण काढून टाकतं, आम्ही पण काढून टाकलेत म्हणा, पण आता कळालंय फाईन लागतो. फाईन कोण मारतंय भाऊ? ही आरटीओ ने पकडले पोलीस बिलीस, ट्रॅफिक वाले मारतात का? पण लक्ष देत नाही एवढं, म्हणून कधी काय हे नाही झालं, पण आहे बनायचं फाईन त्याला बी. आयला लय गोष्टी करायला लागल्या मला आता इथं आल्यावर, त्यामुळे मी आता रोज इकडे येणार आरटीओ ला, एक चक्कर मारायचं चालू. <laughs> राहायला नको, राहायला नको. माझं ऐका, ते लावतात ना पॅनिक बटन, ते ठेवत जावं गाडीत. लय मस्ती असते काय काय जणाला, मायासारखी काढून घ्यायची. काढू नका बाबा नो, काय लय नियम मोठे कडक चालू आहेत आता, हाय तसं ठेवत जावा गाडीमध्ये. काय गोष्टी कधी कामाला येतील, कुठं शॉर्ट बसेल कळत नाही. शेटने चालू केलंय रेडियम लावायला आता अजून एक कुट्टा मित्रांनो टी आरच्या गाड्यांना. तो किती झाले, किती किती सांगते ते, किती सांगते ते कुठं ठेवायचे आपल्याला वरती?
काय? एक हजार.
एक हजार रुपये ह्या पट्ट्यांचं
थ्री एम.
रुपये सांगितले तर आम्हाला ह्या पट्टीचं. ही पट्टी दिसती का? ह्या पट्ट्या किती पट्ट्या लावायला लागतील? चार पाच पट्ट्या लावायला लागतील ना. एक हजार रुपये. हे टी चार टी पाहिजेत मित्रांनो, लक्षात ठेवा. हे टी पण खूप महत्वाचं आहे. ते टी नसेल तर गाडी पासिंग होत नाही. परत तुमचं नंबर प्लेट, हे साईडच्या ज्या प्लेटा असतात त्या पण एक नियम आहे आरटीओचा, बॉक्समध्ये असायला पाहिजे त्या प्लेटा. लिगल क्लिअर राहावा, बॉक्समध्ये नंबर प्लेट टाका कमीत कमी पासिंगला तरी. रेडियम टाकून घ्या, जसं रेडियमचं तुम्हाला माहितीच आहे, रेड पट्टी, व्हाईट पट्टी, येल्लो पट्टी, काय हजार दीड हजार रुपयाला तुम्हाला ते रेडियम भेटतं, तर टाकून घ्या, सगळं क्लिअर ठेवा. आणि आता ह्या वेळेसपासून रेडियमच्या पट्ट्या कोणी सुद्धा काढू नका, नाही ते फालतू धंदे करू नका. कारण एक गव्हर्नमेंटचा रूल आलेला आहे मित्रांनो की जर एम एच म्हणजे महाराष्ट्रातली गाडी असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आर टी ओला ती पासिंग करून घेऊ शकता. नवीन नियम आलेला आहे. जर तुम्ही पुण्यात गाडी घेतली असेल तर तुम्ही तुमच्या गावाकडे पण पासिंग करून घेऊ शकता आणि जर गावाकडे गाडी घेतलेली असेल तर तुम्ही पुण्याला, मुंबईला, नाशिकला, नागपूरला, कुठेही ऑल महाराष्ट्रात कुठेही पासिंग करून घेऊ शकता. हा नवीन नियम आलेला आहे शासनाचा, तर याचा फायदा तुम्हाला होईल अशी आशा करतो. तर सगळं काम झाल्यावर मित्रांनो, आता जसं की पेपर वगैरे डॉक्युमेंट भेटल्यावर आपल्याला यावं लागतं स्लॉटमध्ये. काय कसला स्लॉट असतो तुम्हाला अजून कळायला नाही स्लॉट काय असतो, पण आमचा आहे स्लॉट पाच नंबर स्लॉट. त्या पाच नंबर स्लॉटला आम्ही इथं आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो सगळं बॅक कॅमेऱ्याने. येऊ पाच नंबर स्लॉट, सगळ्या ट्रकांचा स्लॉट म्हणजे पाच नंबर स्लॉट. <laughs> त्यात आमचं एकच पिल्लू आहे. नंबरला गाडी लावली आहे, तुम्हाला दिसत असेल माग बघा. आमची गाडी कुठे आहे? हा इथे नंबर बिंबर लावलाय. आता आता जरा साहेबचं काय अजून निशाणच दिसत नाही. साहेब येतात कधी? साडे दहा म्हणजे अजून अकरा सव्वा अकराला साहेब येणार. तोपर्यंत जरा ते नंबर प्लेटचा विषय चालू आहे आमचा. बॉक्समध्ये नंबर प्लेट लागते, मी तुम्हाला म्हणलंय. नंबर प्लेट शोधतो जरा, थोडा नाश्ता करतो आणि मग रिटर्न गाडीकडे येतो. तो मोठा आरटीओ आहे मित्रांनो, तुम्ही आमच्यासारखी चूक करू नका अजिबात. त्या साईडच्या नंबर प्लेट आहे ना, त्या आधीच टाकून या ठोकळ्यामध्ये, म्हणजे चौकोनीमध्ये. कारण आरटीओ ला इथं आता आम्हाला माहित नाही, ज्याला माहित असेल, पण एकही आतमध्ये मॉलमध्ये एकही रेडियमवाला नाहीये जो असा नंबर प्लेट बनवून देतो. आता आमची परेशानी चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, भरपूर फिरलोय आम्ही, पण पूर्ण आरटीओ चे बिल्डिंग पालती घातली तरी पण काही ते भेटलं नाही. त्यामुळे तुम्ही अगोदरच सगळं रेडियम नंबर प्लेट वगैरे टाकून या. नाही नाही इथं पण फायनली मित्रांनो रेडियमचं दुकान भेटलंय. तुम्हाला हा एरिया माहिती असेल जिथं स्पीड, इथं काय होतं, स्पीड टेस्टिंग होतं का? हा, नवीन गाड्या आणि स्पीड टेस्ट होतं. म्हणजे बॅक साईड आरटीओच्या बॅक साईडला इथं एक वॉशिंग सेंटर आहे. त्या वॉशिंग सेंटरच्या शेजारीच मित्रांनो रेडियम आर्ट म्हणून एक खूप मोठं दुकान आहे, तुम्ही बघू शकता. या दुकानातच आपल्याला नंबर प्लेट भेटू शकते. तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून आम्ही आलोय आता आमच्या गाडीपाशी. तर भरपूर गाड्या लागल्या आहेत, बघू शकता तुम्ही. मग आमच्या माग पुढं काय कुठे हे तर बघा कसा आलाय बादशाह, आडवाच घुसलाय डायरेक्ट, रस्ता ठेवलेला नाही. तर बघू आता साहेब बिहेब आलेत पुढं. आमची नंबर प्लेट अजून आलेली नाही, माणूस घेऊन येतोय आमचा मेन शूटर. ही बघा नंबर प्लेट, त्या नंबर प्लेटमुळेच रखडलंय थोडंसं. ते येतील आता नंबर प्लेट घेऊन, मग ते आम्ही चिटकवू त्याच्यावरती, तुम्हाला दाखवतोच मी. आणि मग जाऊ, साहेब काय काय चेक करतात तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे पट्ट्या घेऊन आलोय, ह्या पट्ट्यासाठी सगळं अडकलं होतं. मध्ये लाव मध्ये.
त्याच्यावरच लावायचं होय. कटरनी साईडचं कट करून घ्या. लावा वरती लावा ना. ए रेडियम वाला असते बघा, त्याकडे कटर भेटन. ही नंबर प्लेट महत्वाची ह्या साईडच्या पट्ट्या मित्रांनो, अशाच टाका तुम्ही पण. हे बघा साहेब कसे चेकिंग करतात येऊन सगळे. साहेबाचा व्हिडिओ नाही काढता यायचा शेट.
सगळे पुढे घ्या, गाड्या पुढे घ्या.
हो साहेब, कसं साहेब चालतात, टकडक टुकडुक टकडक टुकडुक सकडक टुकडुक.
चेसिस नंबर लाव.
हा
चेसिस नंबर बॅनर खोला की. तीनशे चाळीस सत्तर चार झिरो एक. स्पीड गव्हर्नर लावलाय.
हो लाव.
बंद करा.
तर मित्रांनो हे जे साहेब होते या साहेबांनी काय चेक केलं बघितलं तुम्ही? चारशे नंबर चेक केला, परत आतमध्ये इंजिन मध्ये काहीतरी बघितलं, इंजिन नंबर बघितला, रिफ्लेक्टर बघितले, काय असते आपल्याला काय कळत नाही तसल्या गोष्टी छोट्या मोठ्या. तर आता इथून पुढे जाणार गाडी, पुढच्या साईडला बघू शकता तुम्ही, तिकडे एक मॅडम आहेत, त्या मॅडम चेक करणार सगळं, अजून काय काय चेक करतात, लाईट वगैरे तुम्हाला दाखवतो मी. हो अण्णा साईडला आहे.
इकडे या, इकडे हो.
हो इकडे या तुम्ही.
शूटिंग करतो का?
हा नाही नाही
शूटिंग करतो का? इंडिकेटर या साईडचा, वायपर, बोनेट उघडा.
शांत व्हा जरा आणि मला सांगा त्या मॅडमने काय काय विचारलं तुम्हाला?
मला काही नाही विचारलं.
मग काय बघत होते आतमध्ये?
ते ते वय मेडिकल बॉक्स आणि फायर एवढंच विचारलं.
हा, मेडिकल बॉक्स
आणि फायर.
हा का?
फर्स्ट एड बॉक्स फायर लागतो ते.
मेडिकल बॉक्स आणि फायर.
ते आपल्याकडे आहेच की ते, त्याचा काय विषय तेव्हा.
पण मेडिकल बॉक्स चेकच केला नाही ना, नुसतं हाय का नाही?
एकच नाही आहे का बघतो फायर बघतो आहे का बघतात बारीक बिरका नीट नीट बघ.
ते आहे का नाही बघ बघितलं आहे का बघ ते. आम्ही सांगायचं मी नशीब ठेवला होता ते फायर.
काय ते आहेच गाडी, ते काय सांगायची गरज आहे तेव्हा.
हो, लागतोच आहे पासिंगला. तर मित्रांनो लाईट चेक, अजून काय काय झालं आपलं? Light check, tyre check, engine check, chassis number check, सगळे चेक झाल्यानंतर आता आपण आलेलो आहोत ब्रेक चेक साठी. जो महत्वाचा आणि सगळ्यात शेवटचा टप्पा आहे तो आहे ब्रेक चेक.
बस आहे ना, रेडियम लाईव्ह होती तिथं सकाळी रेडियम लावायची.
त्या ब्रेक चेक साठी आपण आता आलेलो आहोत. काय असतं मित्रांनो, व्हिडिओ काढून देत नाहीत, त्यामुळे थोडेसे व्हिडिओ मी तुम्हाला दिसलंच असेल की कसे व्हिडिओ बनवलेले आहेत, समजून घ्या. व्हिडिओ काढायला ते परवानगी देत नाहीत. खरं तर ते आता त्यांनाच माहिती का देत नाहीत, कशासाठी देत नाहीत. तुम्ही पण हुशार आहेत, समजून घ्या.
ठेवायचं नाही नाही तू आपण.
आता पुढचं बघू आपण ब्रेक चेकिंगचा टप्पा. टू व्हीलर मुळे टू व्हीलर ते नाहीत वापरत जास्त, एक माणूस ठेवलेलाच असतो त्यांनी. ब्रेक टेस्ट झालंय आपलं मित्रांनो. काय व्हिडिओ नाही काढता येत, आता तुम्हाला इथून दाखवतो मी ब्रेक टेस्टिंगला गाड्या कशा येतात ते. आता ही गाडी आली बघा एक वरतून, तुम्हाला दिसत असेल. हा थांबते का नाही बघणार. हा बघा, कट टू कट गाडी थांबणार. ब्रेक टेस्ट झालं. तो व्हिडिओ शूटिंग करणारा तो माणूस, त्याला म्हणायचं ब्रेक टेस्टिंग. बघू शकता तुम्ही. आपलं पण असंच झालंय, पण आता साहेब शेजारी असल्यामुळे काय व्हिडिओ काढता नाही आला आपल्याला. हा बघा मॅडम आल्या, मॅडमने ब्रेक टेस्ट केलं. ही गाडी मोठी, त्या मोठ्या गाडीचं पण झालं. तर ही वॅगनर मॅडमला घेऊन जाणार. असं दोन तीन वेळेस वर खाली करायला लागतं त्यांना, त्यामुळे आपण ते त्यांना घेऊन जायला लागतं. आणि मग आपण पण घेऊन जाणार आता सरला आले की सरला. तर हे मॅडमला घेऊन जाणार. काय मॅडम? सर लेट आले म्हणून आज लेट झालं.
लय सर पळवतात लोक, आम्हाला भीती वाटते सर.
तुम्ही एका तुम्ही एका कोपऱ्यानेच चालवा,
एका कोपऱ्याने चालवतो.
कारण सर समोर येतं का मी पण एका साईडला गाडी लावून टाकतो. सर तिकडून पण खूप जोरात टर्न घेतात, जे आर के रोडला कनेक्ट होतात ना.
हा. अहो, पण तिथून वरून येताना पण वरनं ते बघत नाहीत रिक्षा डायरेक्ट गपकन ट्रॅकवर शिरतात.
हो, नाही, ते काहीच बघत नाही ते. ते काहीच बघत नाही ते.
हा, द्या आम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली गाडी पासिंग झाली आणि तो जो आनंद आहे तो माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसतच असेल. एवढा खराब आनंद आहे ना हा, नुसता घोडा लागायचे काम आहेत, खरं सांगतो मी. काय तुम्ही बघितलंच असेल. आता चाललोय त्या एजंटकडे परत. एजंटकडे पेपर एजंटच्या तोंडावर नाही, हातात देतो. हे काय इथंच आहे. आणि मग आम्ही घरी कल्टी देतो. तर मित्रांनो, खरं सांगतो, मनापासून सांगतो, जर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करा रे भावांनो, आणि सबस्क्राईब करायला काय पैसे पडत नाही, खरं सांगतो इमानदारीनं. नाही, इथंच असतं रे, इथंच. अरे मी व्हिडिओ करताना का डिस्टर्ब करत असता तुम्ही? तर हा, आपण कुठं होतो? हा, आणि जर फेसबुकवर असाल तर फॉलो करा मित्रांनो. आता आमचे शूटर चाललेत, देतील पेपर वगैरे आणि मग कळन आपल्याला गाडी पासिंग झाली का नाही ते. धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आत्ताच्या पुरतं तर एवढंच. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. बऱ्यापैकी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलाय जी मला समजली होती. त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो, नाही होऊ शकतो, हे मी सांगू शकत नाहीये, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण माहिती द्यायचा प्रयत्न केलाय. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, राम राम, जय श्रीराम.